एकदाचा नारळ फुटला म्हणायचा, नाही हो लग्नाचा नाही तर वंचितला महाविकास आघाडीमध्ये घेण्याचा. पण त्यातही आंबेडकरांनी आडता घेतलाच, कारण पत्रक आलं, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आला खरा, मात्र नवी अट ठेवून आंबेडकरांनी पुन्हा मविआच्या प्रवेशावर प्रश्नचिन्ह निर्माण केले. अशात vanchit ऐनवेळी मविआला दगा देणार असल्याचंही बोललं जातंय. मग खरंच आंबेडकर महाविकास आघाडीचाच गेम करू शकतात का, याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की दोन हजार एकोणीसला निवडणुकीत वंचितनं काँग्रेसची मतं खाल्ल्याचा आरोप होतो. काँग्रेस आणि वंचितचं तसं जरा वाकडच आहे, त्याहूनही जास्त sharad pawar आणि वंचितचं. मात्र असं असताना देखील vanchit बाबत थोडीशी मवाळ भूमिका घेत त्यांना मविआमध्ये घेण्याचा निर्णय झाला. तीस जानेवारीला तसं पत्रक देखील निघालं. आता आंबेडकर महाविकास आघाडीचा खरंच गेम करणार का हा पुढचा मुद्दा, पण त्याआधी आंबेडकर आणि महाविकास आघाडी एकत्र आल्यानं नेमकं काय काय सोपं झालं ते पाहूयात. तर पहिलं म्हणजे वंचितला त्यांचा बालेकिल्ला टिकवता येईल. या निर्णयामुळे वंचितचा बालेकिल्ला असलेला akola loksabha मतदारसंघातली राजकीय समीकरणही बदलणार आहेत. कारण akola हा मतदारसंघ प्रकाश आंबेडकरांचा बालेकिल्ला समजला जातो. मात्र असं असलं तरी देखील गेली चार वर्ष प्रयत्न करूनही ही जागा आंबेडकरांच्या पदरी पडत नव्हती. पण आता वंचितच्या महाविकास आघाडीतील समावेशामुळे त्यांच्या हक्काच्या दलित, ओबीसी, छोट्या समाज घटकांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मानणारा मतदार, काँग्रेसचा परंपरागत मतदार आणि मुस्लिमांचेही मतदान मिळण्याची शक्यता आहे. दुसरा मुद्दा म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीची डोकेदुखी कमी झाली. दोन हजार एकोणीसच्या loksabha निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला राज्यात तेवीस जागा तर शिवसेनेला अठरा जागा मिळाल्या होत्या. तत्कालीन शिवसेना भाजप युतीनं राज्यात एकूण एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या. vanchit आघाडीमुळे राज्यातल्या सात ते आठ मतदारसंघात राष्ट्रवादी आणि काँग्रेसला फटका बसला हे उघड होतं. कारण बघा, vanchit आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या मतांची बेरीज केली तर ती शिवसेना भाजपच्या उमेदवारांच्या मतांपेक्षा जास्तच होती. केवळ वंचितच्या उमेदवारांमुळे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं अनेक हातच्या जागा गमावल्या होत्या. वंचितला सोबत घेऊन महाविकास आघाडीला निवडणूक सोपी जाणार असली तरी जागा वाटप हा कळीचा मुद्दा ठरणार. आता बघा, महाविकास आघाडीची लोकसभेच्या जागा वाटपाची चर्चा आता अंतिम टप्प्यात आहे. राज्यातल्या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागांपैकी चाळीस जागांवर कोणता पक्ष निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित झालंय, पण तरी आठ जागांवरून घोडा अडतंय. आता महाविकास आघाडीत वंचितही आली आहे, त्यामुळे महाविकास आघाडीच्या पुढच्या बैठकीत प्रकाश आंबेडकर स्वतः उपस्थित राहणार आहेत. मग आता इथं प्रश्न असा आहे की वंचितच्या एंट्रीनं जागा वाटपाचा तिढा कायमचा सुटणार की तो आणखी वाढणार? इथं असाही प्रश्न आहे की महाविकास आघाडीत vanchit किंचित राहणार का?
आता दोन फेब्रुवारीला होणाऱ्या पुढच्या बैठकीत vanchit bahujan aaghadi सुद्धा आपली भूमिका मांडणार आहे. आंबेडकरांनी तसं स्पष्टच सांगितलंय. लोकसभेच्या अधिकाधिक जागा लढवण्यासाठी vanchit इच्छुक आहे, पण महाविकास आघाडीच्या आतापर्यंत झालेल्या बैठकांमध्ये जवळपास चाळीस जागांवर कुठला पक्ष कुठली जागा लढवणार हे निश्चित झाल्याचं सांगण्यात येतंय. यात काँग्रेस चौदा जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस नऊ जागांवर आपले उमेदवार उतरवू शकतात. ठाकरे गटाला सध्या तरी सतरा जागा देण्यात आल्यात, ज्यामध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटासाठी पंधरा जागा आणि त्यांच्याच कोट्यातून एक जागा vanchit bahujan आघाडीला आणि एक जागा स्वाभिमानी पक्षाला. तर हे सोडून आठ जागांवरचा तिढा महाविकास आघाडीत अजूनही कायम आहे. शिवाय दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा दाखला सुद्धा वंचितकडून देण्यात आलाय, ज्यामध्ये अनेक जागांवर एक लाखांपेक्षा अधिक मतदान vanchit bahujan आघाडीच्या पारड्यात पडलंय. आता ठाकरे गट आपल्या कोट्यातून वंचितसाठी akola loksabha मतदारसंघाची जागा सोडल्याची माहिती आहे. पण समसमान बारा बाराचा फॉर्म्युला देणारा vanchit bahujan aaghadi एका जागेवर समाधानी राहणार का? आता गेल्या loksabha निवडणुकीत वंचितचा एकही उमेदवार विजयी झाला नसला तरी त्यांची दोन हजार एकोणीसला ताकद किती होती यावर थोडक्यात नजर टाकली तर akola, बुलढाणा, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, गडचिरोली, चिमूर, सोलापूर, सांगली या नऊ मतदारसंघात वंचितची ताकद दिसली होती आणि याच जागांसाठी vanchit यंदाही आग्रही असू शकतं. मग काँग्रेस राष्ट्रवादीच्या बड्या उमेदवारांना धक्का देणाऱ्या vanchit फक्त एकाच जागेवर समाधानी राहणार का, की प्रकाश आंबेडकर यंदाही निवडणुकींच्या तोंडावर वेगळी भूमिका मांडून पुन्हा स्वबळाचा नारा देणार हे बघणं महत्त्वाचं आहे. मग अशात आंबेडकरांमुळे महाविकास आघाडीचाच गेम होणार का? आता वंचितला सोबत घेणं हे महाविकास आघाडीसाठी सोयीचं राजकारण आहे, कारण याच वंचितमुळे काँग्रेस राष्ट्रवादीला गेल्या निवडणुकीत चांगलाच फटका बसला होता. मग जर यंदाही समजा प्रकाश आंबेडकरांनी ऐनवेळी वेगळी भूमिका घेतलीच तर महाविकास आघाडीसाठी निवडणुका जड जाणार हे नक्की. कारण पहिलं म्हणजे महाविकास आघाडीतले दोन पक्ष आधीच फुटल्यानं राज्यात महाविकास आघाडीची ताकद कमी झाली आहे. दुसरं म्हणजे भाजप विरोधी देशव्यापी इंडिया आघाडी ही फुटीच्या उंबरठ्यावर आहे. त्यात वंचितनं पुन्हा महाविकास आघाडीला डच्चू दिला तर राज्यात महाविकास आघाडीला निवडणुका जड जाऊ शकतात. देशात मोदी लाट ओसरल्याची चर्चा होती, पण नुकत्याच पार पडलेल्या अयोध्येतल्या सोहळ्यामुळे भाजपची ताकद वाढली आहे हेही नक्की. मग अशात भाजपला चितपट करायचं असेल तर भाजप विरोधकांना सोबत घेणं महाविकास आघाडीसाठी अत्यंत गरजेचं आहे. मग जर केवळ जागा वाटपाच्या मुद्द्यावरून वंचितनं यू टर्न घेतला तर महाविकास आघाडीचा पाय आणखी खोलात जाणार आणि आंबेडकर जागा वाटपाची अवास्तव मागणी करून मागे हटू शकतात हे त्यांचा इतिहासही सांगतो. मग ऐन निवडणुकांच्या तोंडावर आंबेडकरांच्या एका निर्णयामुळे महाविकास आघाडीचा गेम होऊ शकतो असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.